शिवसेना चांदिवली विधानसभा आमदार DILIPMAMA LANDE यांच्या वतीने शुक्रवार 14 मार्च 2025 रोजी शिवाजी विद्यालय मैदान, काजूपाडा, कुर्ला पश्चिम येथे भव्य होळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार दिलीप लांडे यांच्या हस्ते होळीचे विधिवत पूजा करून होळी पेटवण्यात आली. दुसऱ्या दिवशी मैदानात रंगोत्सव साजरा करण्यासाठी येथे लांडे मामा यांच्या माध्यमातून रंगोत्सवाची विशेष तयारी करण्यात आली होती. या रंगोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर रंगाची उधळण करण्यासाठी खास रंगीबिरंगी मंडप बांधण्यात आले होते. रंगाच्या कारंजामधून रंग उडवण्यात आले असून यावेळी चांदिवलीतील शिवसेनेचे महिला व पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या होळीचा सणाचा आनंद घेताना दिसले. यावेळी आमदार दिलीप लांडे आणि युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रयाग लांडे यांनी उपस्थित असलेल्या विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना रंग लावून होळीच्या शुभेच्छा दिल्या. रंगप्रेमीसाठी पाण्याचे टँकर आणि पावभाजीची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान हजारो लोक या उत्सवात सहभागी होऊन डीजेच्या तालावर मनमुराद नाचले.
देशामध्ये, जगामध्ये होळी उत्सव सुरू आहे आणि या होळीच्या निमित्तानं आज रंगपंचमी, या सर्व सणांच्या निमित्ताने आज या ठिकाणी सर्व धार्मिक, प्रांतिक भावनात्मक लोकांना या ठिकाणी आपल्या सणामध्ये सामील होण्यासाठी सर्वांना एकत्र करून, सर्वांच्या भावनांचा आदर करून या ठिकाणी सर्व कलर एकत्र करून, सर्वांच्या भावनांचा संगम करून या ठिकाणी आज होळी उत्सव म्हणा आयोजित केलेला आहे. आणि या होळी उत्सवानिमित्ताने आज आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक आपली प्रथा आणि परंपरा, आपल्या भावना या ठिकाणी सणाच्या निमित्तानं या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. हा सण गेले अनेक वर्ष अशाच पद्धतीने आपल्या सणाची परंपरा आणि आपली संस्कृती जतन करण्याची, वाढवण्याची या ठिकाणी प्रयत्न केला जातो आणि त्याला सहकार्य म्हणून या संपूर्ण चांदिवली विभागातील सर्व या कलरमध्ये सामील होणारे सर्व प्रांतातील लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. असाच आपले सण, असंच आपली प्रथा आणि परंपरा, आपली संस्कृती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।